तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज लातूर येथे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या शेतकऱ्यांच्या बाबतीत निवेदन देण्यासाठी आणि माणिकराव कोकाटे यांनी केलेल्या त्या कृत्याच्या निषेधार्थ अभिनव आंदोलन म्हणून त्यांना देताना त्या धावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय कुमार गाडगे यांच्यावर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जीवग्यांना हल्ला केला यावर आपली पहिली प्रतिक्रिया याच्यावरती अजितदादांचा अंकुश असणं गरजेचं जो पक्ष चांगला वाढायला लागलाय तरुणाची खळी जोडायला लागली यांच्या ज्यांच्याकडे ना जे नाकर्तेपणाचे कार्यकर्ते ते जे नुसते आव्हानत आहेत अशांमुळं आजितदादा डबघाईला यायला लागले हे सत्य आहे डबघायला यायला लागले दादा ते विजूभाई केलं काय या प्रश्नाचं उत्तर आम्हाला पाहिजे विजूभाई काय केलं की शेतकऱ्यांची मागणी घेऊन गेली संघटना वगैरे हे हे भाग बाजूला ठेवा पण ते लेकरू आज शेतकऱ्यांसाठी लढायला तिथं गेलं निवेदन तुम्ही मारता तुम्ही मारता त्याला हे कुठले मगरुडे याच्यावरती समाज सुद्धा आता गप्प बसणार नाहीये कारण ते शेवटी पिजू हे लेकरू समाजासाठी शेतकऱ्यांसाठी भांडायसाठी तिथं गेलो होतो त्वरित सक... कठोर कारवाई गृहमंत्र्यांनी त्या मारहाण करणाऱ्या कोण व्यक्ती मला माहित नाही त्यांच्यावरती कठोर कारवाई करायला पाहिजे आणि दादांनी यांना ज्या पदावर बसलेला तो हनमार करणार त्या पदावर तात्काळ त्याची हकालपट्टी करायला पाहिजे त्याचा राजीनामा घेऊन त्याला त्याच्यावरती फौजदारी गुन्हे जे आहेत ते सुद्धा पक्षातर्फे सुद्धा करायला पाहिजे हकलपट्टी होणं तर शंभर टक्के गरजेचं आहे त्याची अजितदादानी ट्विट करत सुरद चव्हाण यांना राजीनामा देण्याचे स्पष्ट आदेश दिले एक ट्विट सध्या व्हायरल होत आहे ते मला माहित नाही परंतु गृहमंत्र्यांनी कठोरातली कठोर कारवाई ज्यांनी विजूभायावरती प्राणघातक हल्ला केला यांच्यावरती कठोर कारवाई करायला पाहिजे आणि पदावर हाकूनच द्यायला पाहिजे मी तर रात्रीच सांगितलंय की असे लोक पदावरती ठेवायचे कामाचे नसतेत कारण अजितदादांचा पक्ष चांगल्या पद्धतीचा वाढतोय चांगल्या पद्धतीचा पोरांचा त्यांना पाठबळ मिळत पण असे नाकर्तेपणाचे कार्यकर्ते जर मोठमोठ्या पदावर बसवले तर ते असले हणमार करते आणि त्याचा फटका अजितदादांना बसतो बहुतेक तर आम्हाला अशी शंका आहे की येते की तटकरे साहेबांनीच ला ते हल्ला घडून आणायला लावलेला आहे तटकरे साहेबांनी स्वतः सांगून तो हल्ला घडून आणायचं सांगितलंय मग म्हणजे किती मराठा द्वेष यांच्यात हे सुद्धा याच्यात शिल्डवले ते शेतकऱ्याचं लेकरू आहे जो भाई हे शेतकऱ्याचं लेकरू आहे ते जर आज मागणी करायला गेले शेतकऱ्यांच्या बद्दलच्या मागण्या तुम्ही त्यांना मारता म्हणजे हे सोपं जाणार नाहीये तुम्हाला सुद्धा अजितदादाने सुद्धा कठोरातली कठोर कारवाई करून पक्षातून पूर्ण अकलपट्टी करायला पाहिजे त्या पदावरती ठेवायला नाही पाहिजे कारण ही जातीवाद चांगला माझ्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आपलं मलकापूर न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा